पडघम वरती टिपरी पडली तडम तडतड तडम. पडघम वरती टिपरी पडली तडम तडतड तडम. कोलारावर थेंबत पोटे तडम तडतड तडम. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम. थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. थेंबाभोवती जलद उडती, थेंबाभोवती जलद उडती तरंग थरथर तरंग. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. पाऊस धारा मध्येच वारा, पाऊस धारा मध्येच वारा, पान पान सळसळून. धरतीच्या रंगारंगातून संगीत आले जुळून. पडघम वरती टिपरी पडली तडम तडतड तडम. कोलारावर थेंबत पोटे तडम तडतड तडम.